जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे श्री नागनाथ महाराज यात्रेनिमित्त भव्य दिव्य नागनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या कुर्डू मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या कुर्डू मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व पिंटू शेट मोडकवडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक सहामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाने व पिंटू शेट मोडकवडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे सर्जाच्या व कॉकटेलच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता नक्कीच गाडी सेमीला देखील खूप सुंदररित्या पाहणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आजच्या कुर्डू मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाला व पिंटू शेट मोडकवडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.